नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आज आपण वक्री अवस्था संपून मार्गस्थ होणाऱ्या शनी महाराजांविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शनी महाराज आपल्या सध्याच्या मीन राशीमध्येच आपला वक्रकाल संपून मार्गस्थ होणार आहेत आणि त्यांचे हे मीन राशीतील मार्गस्थ कालक्रमण दिनांक 27 जुलै 2026पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे शनी महाराज वक्री होणार आहेत. ज्योतिषशास्त्रात न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त केलेले हे शनी महाराज आपल्या मंद गतीसाठी प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्व चांगले आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा हे शनी महाराज पाहत असतात, म्हणून त्यांना कर्मफलदाता असे सुद्धा म्हणतात. असे हे शनी महाराज प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहेत हे त्यामुळेच महत्त्वाचे ठरत असते. शनी महाराज एका राशीमध्ये 2.5 वर्षांच्या कालावधीसाठी हे विद्यमान असतात आणि म्हणूनही त्यांचे हे राशी परिवर्तन किंवा मार्गस्थ आणि वक्रीकाल हा महत्त्वाचा ठरत असतो. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या राशीनुसार पाहावे आणि फलादेशाची अचूकता मिळवण्यासाठी हे राशीफल आपली लग्न राशी आणि चंद्रराशी या दोन्हींचे एकत्रितपणे पाहून त्यानंतर आपला सदसद विवेक बुद्धीने निर्णय घेणे हे हितावह असणार आहे. आज सर्वप्रथम मेष राशीची चर्चा ही आपण पाहणार आहोत. मेष राशीसाठी व्ययभावातून गोचरीचे हे शनी महाराजांचे भ्रमण होते आणि येथेच ते वक्री झाले होते आणि येथेच शनी महाराज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी मार्गी होणार आहेत. शनीकडे 3 दृष्ट्या असतात, तिसरी, सातवी आणि दहावी. शनी जेथे असतो तेथे तो फल देत असतो आणि ज्या भावावर दृष्टी टाकत असतो तेथे हानी होत असते, कारण शनीची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक आहे. परंतु शनी हे न्यायप्रधान ग्रह आहेत आणि म्हणून त्यांचे वक्रदृष्टीचे किंवा त्यांच्या दृष्टीचे परिणाम हे सुद्धा अंतिमतः हे सुखदच असतात. मेष राशीला सध्या साडेसातीचा पहिला टप्पा चालू आहे आणि वक्री अवस्थेतून मार्गस्थ होत असलेला हा शनी मेष राशीसाठी जीवनात गतिमानता प्रदान करणारा असणार आहे. जुन्या संघर्षातून मुक्तीचे मार्ग हे शनी महाराज तुमच्यासाठी खुले करून देणार आहेत. आर्थिक तंगी ही तर जाणवणार आहे जी पहिल्यापासून होती, परंतु धनस्थानावर दृष्टी आहे त्यामुळे आर्थिक तंगी ही जैसे थे राहणार आहेत. नोकरीच्या दृष्टीने मात्र शनीचे हे मार्गस्थ भ्रमण चांगले असणार आहे. नोकरीमध्ये मनासारखे बदल किंवा ट्रान्सफर जर करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. व्यापार आणि विशेषतः परदेशी व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. तुमच्या जीवनात हा शनी सकारात्मक परिवर्तन घडवताना दिसून येत आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोडसुद्धा मिळणार आहे, कारण शनीची दहावी दृष्टी ही तुमच्या भाग्यभावावर पडत आहे. धनागमनाचे नवे मार्ग त्यामुळे तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहेत. जुन्या गुंतवणुकीतून लाभाचे संकेतही हे शनी महाराज देत आहेत. त्याचबरोबर नवीन गुंतवणूक करण्यासाठी मात्र विचार केलेला बरा आणि त्यासाठी हा कालखंड फारसा अनुकूल नाही. त्यामुळे जर नवीन गुंतवणूक करणार असाल तर ती काळजीपूर्वक करा. परंतु जर पैतृक संपत्तीत काही वाद असतील तर ते मात्र मिटण्यासाठी हे शनी महाराज तुम्हाला मदत करणार आहे, कारण या शनीची दृष्टी तुमच्या धनभावावर आहे. हा भाव आपल्या पैतृक धनसंपदेचा सुद्धा आहे आणि शनीची सातवी दृष्टी ही षष्ठ भावावर पडते. हा भाव रोग, रिपू, ऋण यांचा आहे. म्हणून पूर्वी घेतल्यातून ऋणातून मुक्तता करण्यासाठी सुद्धा हे शनी महाराज तुम्हाला सहाय्य करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी आणि विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड अतिशय चांगला आहे. दाम्पत्य जीवन हे एकंदरीत सुखद असलेले दिसून येते आणि मेष राशीचे प्रेमी जीवन सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येते. परंतु प्रेमाचे रूपांतर हे जर तुम्ही विवाहात करणार असाल तर मात्र कोणत्याही प्रकारची घाईगडबड करू नये. संपूर्ण विचारांती निर्णय घेणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि मेष राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्याच्या आधीच्या ज्या तक्रारी आहेत त्या जैसे थेच राहणार आहेत. परंतु जीवनशैली जर संतुलित ठेवली तर मात्र शनीचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सहाय्यकारी ठरण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. आणि उपाय म्हणून मेष राशीच्या जातकांनी गरजूंना मदत करणे, त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा करणे आणि पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी तिळाच्या तेलाचा दीपक लावणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास आणि त्याचबरोबर मारुतीची जर उपासना केली तर शनीचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी सुद्धा सुसह्य ठरण्यास ही मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी 11व्या भावातून म्हणजेच लाभभावातून शनीचे हे गोचर भ्रमण चालू आहे आणि येथे शनी आपली वक्री अवस्था सोडून मार्गस्थ होत आहे. शनीची दृष्टी वृषभ राशीसाठी प्रथम भावावर, पंचम भावावर आणि अष्टम भावावर पडणार आहे. शनीची दृष्टी ही तुमच्या लग्नभावावर पडणार आहे, त्यामुळे कामे ही धीम्या गतीने होणार आहेत. परंतु आत्मविश्वास हा सुद्धा तुमचा वाढलेला या कालखंडात तुम्हाला दिसून येईल. निराशा झटकून तुम्ही जर कामाला लागला तर शनी तुम्हाला यश दिल्यावाचून राहणार नाही. अडकलेली कामे ही वेगाने पुढे सरकण्यास हा मार्गी झालेला शनी तुम्हाला मदत करणार आहे. करिअरमध्ये नव्या संधी आणि नवी ऊर्जा तुमच्या अंगी सळसळणार आहे. नवे अनुबंध आणि त्यातून कार्यक्षेत्रामध्ये नवे बदल हे तुम्हाला मिळताना दिसत आहेत. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांचे सहकार्य हे सुद्धा तुम्हाला लाभताना दिसत आहे. सामाजिक संपर्कातूनही तुम्हाला लाभाचे योग हे दिसून येत आहे, कारण 11वा भाव हा कामनांचा आणि लाभाचा भाव आहे.
आर्थिकदृष्ट्या हा कालखंड धनागमनाच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. जुन्या गुंतवणुकीतून लाभ होण्याचे संकेत हा शनी देत आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. मात्र अभ्यासात एकाग्रता करणे हे सुद्धा गरजेचे आहे. परंतु हे शनी महाराज तुमची एकाग्रता ही सुद्धा वाढवणार आहेत. प्रेमी जीवनात फारसे काही बदल संभवत नाहीत. त्यांचे जीवन हे ठीकठाक असलेले दिसून येते, परंतु त्यात चढ उतार हे होऊ शकतात. शनीचे येथे फारसे काही काम नाही, तरीसुद्धा शनी हा प्रेमी जीवनामध्ये काही ना काही कुरापती काढू शकतो. परिवारात हा शनी तुमच्यासाठी अनुकूल असाच आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा हा शनी एकोपा निर्माण करणार आहे. जीवनात जर मोठे काही निर्णय घेणार असाल तर या कालखंडात ते तुम्ही घेऊ शकतात. आणि वृषभ राशीच्या स्वास्थ्याचा विचार करता शारीरिक आणि मानसिक अशा दोनही चिंता ह्या तुम्हाला सतावू शकतात. त्यासाठी जीवनशैली संतुलित ठेवणे, ध्यानधारणा करणे, मन शांत ठेवणे यासारख्या सोप्या उपायांनी तुम्ही यावर नक्कीच मात करू शकतात. आणि त्याचबरोबर वृषभ राशीच्या जातकांनी आपले वाहन हे सुद्धा जपून चालवणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. आणि उपाय म्हणून वृषभ राशीच्या जातकांनी गरजूंना अन्नदान करणे, त्याचबरोबर शनिवारी पिंपळ वृक्षाची सेवा करणे अशासारख्या उपायांनी तुम्हाला सुद्धा शनीचे हे गोचर शुभ फलदायी ठरण्यास मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचर भ्रमण आधीसुद्धा दशम भावात होते. वक्री शनी हा सुद्धा दशमातच होता आणि आत्तासुद्धा हा मार्गी शनी तुमच्यासाठी दशम भावातच आहे आणि याची दृष्टी तुमच्यासाठी व्ययभाव, चतुर्थ भाव आणि सप्तम भावावर असणार आहे. दशम भावामध्ये शनीला कारकत्व प्राप्त होते. मिथुन राशीसाठी हा धर्म कर्मादी योग हा बनला आहे. त्यामुळे मिथुन राशीसाठी शनीचे हे गोचर अत्यंत श्रेष्ठ आहे. जीवनामध्ये स्थिरता मिळवून देणारा असा हा कालखंड आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा हा शनी अनुकूलता निर्माण करणार आहे. पूर्वीच्या योजना आता तुम्ही अंमलात आणू शकाल. नोकरीत सुद्धा हा कालखंड चांगला आहे. तुमच्या प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांना निश्चितच फळ या कालखंडात मिळताना दिसून येईल. व्यापारात सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि जुने अडकलेले पैसे हे परत मिळवण्यासाठी हा शनी सहाय्यकारी असणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून लाभाचे संकेतही हा शनी घेऊन येत आहे. तुमच्या योजना या सफल होताना दिसत आहे. परिवारात एकंदरीत शांतता निर्माण होताना दिसत आहे. परिवारात सौहार्दपूर्ण वातावरण असणार आहे आणि परिवारात जुने काही गैरसमज किंवा मतभेद असतील तर तुम्ही या कालखंडात ते मिटवू शकाल. तुमच्या कुटुंबात तुमचा सल्ला हे तुमचे घरचे मानतील. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. दाम्पत्य जीवनातील तुमचे संबंध दृढ होण्यासाठी सुद्धा हा शनी तुमच्यासाठी अनुकूल आहे. प्रेमी जीवनात गैरसमज दूर होण्यास सुद्धा तुम्हाला मदत मिळणार आहे. जोडीदाराचे स्वास्थ्य हे मात्र तुम्ही सांभाळले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी जसा हा कालखंड चांगला आहे तसा उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे.
मिथुन राशीच्या जातकांनी मात्र कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून दूर राहणे हे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. घरात आणि बाहेर सामाजिक क्षेत्रात सुद्धा कोणत्याही प्रकारची घाई गडबड किंवा अनुचित शब्दांचा प्रयोग हा मात्र तुम्ही करता कामा नये. आणि उपाय म्हणून शनीच्या बीजमंत्रांचा जप करणे, त्याचबरोबर मारुतीची उपासना करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास तुम्हाला सुद्धा शनीचा हा मार्गस्थ असलेला काल सुसह्य ठरण्यास कोणतीच अडचण येणार नाही. आज आपण शनीचे हे मार्गस्थ भ्रमण आणि त्याचा मेष, वृषभ आणि मिथुन राशीवर होणारा परिणाम पाहिलेला आहे. ही शृंखला एकंदरीत 4 भागात असणार आहे. पुढच्या भागामध्ये आपण कर्क, सिंह आणि कन्या या राशींसाठी शनीचा हा मार्गकाल कसा असणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.